भारतीय संस्कृतीचं जतन करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना पारंपरिक खेळाची अनुभूती देण्यासाठी असंडोली येथील केंद्रीय प्राथमिक शाळेत महिलांच्या झिम्मा फुगडी स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेचं उद्घाटन सरपंच अर्चना संजय कुंभार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश कांबळे, माजी उपसरपंच चंद्रकांत सुतार, मुख्याध्यापक भैरवनाथ शिंदे, निवृत्त मुख्याध्यापक एन बी बर्गे, राजाराम गोंधळी, धोंडीराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं.
गगनबावडा तालुक्यातील असंडोली येथील झिम्मा फुगडी स्पर्धेत निवडे, वेसर्डे, साळवण, देसाईवाडी, रावणवाडी, असंडोली या गावातील पालक महिलांनी सहभाग घेतला. झिम्मा फुगडी, छुईफुई, हात फुगडी, उखाणे या प्रकारात सुमारे दोनशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतला. सहभागी महिलांना चंद्रकांत सुतार यांच्या वतीनं ओटी आणि अमर कांबळे यांच्या वतीनं अल्पोपहार देण्यात आला. स्पर्धेचं परीक्षण रेखा पाटील, रंजना गुरव यांनी केलं. सूत्रसंचालन अमृता पाटील, दीपाली पवार यांनी केलं. रघुनाथ शिंदे यांनी आभार मानले. दीपक गायकवाड, प्रमोद पवार, सुप्रीम शिंदे, पूनम नाईक, अरुणा उगवे यांनी संयोजन केलं. झिम्मा फुगडी सांघिक स्पर्धेत निवडे येथील जिजाऊ महिला गट, देसाईवाडीतील बहिरी मंगेश्वर महिला गट आणि वेसर्डे शिवकन्या महिला गट यांनी अनुक्रमे प्रथम तीन क्रमांक पटकावले. उखाणा स्पर्धेत संगीता सर्जेराव देसाई, अक्काताई आनंदा साळोखे, लक्ष्मी सखाराम पाटील या महिला प्रथम तीन क्रमांक पटकावण्यात यशस्वी ठरल्या. छुईपुई प्रकारात महिला गटात वेसर्डेच्या योगिता गुरव, निवडे येथील अनिता सुरेश पाटील, वेसर्डेतील सुरेखा गुरव यांनी अनुक्रमे प्रथम तीन क्रमांक पटकावले. मुलींच्या गटात आश्लेषा कुंभार, आर्या कांबळे, संतोषी पाटील यांनी प्रथम तीनमध्ये स्थान मिळवलं. हातफुगडी स्पर्धेत पहिली ते चौथीमध्ये सृष्टी देसाई, राधिका गोंधळी, पाचवीत श्रेया आणि हरिप्रिया, इयत्ता सहावीमध्ये सायली पाटील आणि नंदिनी कुंभार, इयत्ता सातवीत आर्या कांबळे आणि आश्लेषा कुंभार या मुली विजेत्या ठरल्या. TV नेक्स्ट मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.